लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. शुक्रवार दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी कोपरगाव तालुक्यातील चासनळी शिवारातील नदीपात्रात एका चार वर्षाच्या चिमुरड्याचा मृतदेह एका गाठोड्यात बांधलेल्या अवस्थेत आढळून आला. सदर घटनेची माहिती मिळताच तालुका police स्टेशनचे police निरीक्षक संदीप कोळी हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल होऊन सदरचा मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवून पुढील तपासाची चक्रे फिरवली व वैद्यकीय अहवालात मुलाचा मृत्यू डोक्याला जोराचा मार लागून झाल्याचं निष्पन्न झालं. या घटनेचे गांभीर्यानं तपास करत असताना सीसीटीव्हीचे संकलनात एका मोटरसायकलवरून एक महिला आणि पुरुष हे गाठोडे नेताना व नेताना गाठोडं नसल्याचं त्यात दिसून आलं. सदर आरोपीचा शोध सुरू असताना दिंडोरी police स्टेशनला कार्तिक ज्ञानेश्वर बदादे वय चार वर्ष, दिंडोरीला शीतल ज्ञानेश्वर बदादे वय पंचवीस वर्ष, साकोरी मिग, तालुका निफाड हे मिसिंग असल्याची तक्रार ज्ञानेश्वर बदादे यांनी केली. यावरून मृतदेह हे कार्तिक ज्ञानेश्वर बदादे वय वर्ष चार असल्याची ओळख पटली व तपासाला वेग आला. सदरचा मृतदेह हा ताब्यात घेण्यासाठी ज्ञानेश्वर बदादे आले असता त्यांनी आपली बायको शीतल ज्ञानेश्वर बदादे वय वर्ष पंचवीस, साकोरी मिग, तालुका निफाड हिच्याविषयी माहिती दिली. सदरची महिला ही आज दिंडोरी परिसरात असल्याची माहिती मिळताच police निरीक्षक संदीप कोळी यांनी पथक तयार करून आरोपी शीतल ज्ञानेश्वर बदादे हिला दिंडोरी येथून ताब्यात घेतलं. तसेच तिच्या प्रियकराविषयी माहिती घेऊन प्रियकर आरोपी सागर शिवाजी वाघ राहणार बोराळे, तालुका चांदवड यास सापळा रचून शिताफीनं अटक केली आहे. हा तपास police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक डीवायएसपी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक Sandeep Koli, P S I Vaishali Mukane, P S I Kamalakar Chaudhari, Havaldar Madhusudan Dahiphale, Havaldar Sandeep Bothe, police constable Raju Shaikh, police constable Ramesh Zade, police constable Navnath Gunjal, mobile सेलचे सचिन धनाद, police कॉन्स्टेबल युवराज खुळे, महिला police अंजना भांगरे यांनी विशेष परिश्रम घेतलेत. या कौतुकास्पद कामगिरीची शहरासह तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका police स्टेशनच्या हद्दीत चासनळी गावातील गोदावरी नदीच्या नदीपात्रात आपल्याला एक चार ते पाच वर्षाच्या लहान मुलाचे प्रेत आढळून आलेले होते. या प्रेताचे आम्ही घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्याच्या शरीरावर कोणत्या प्रकारच्या जखमा नव्हत्या, पण जेव्हा आपण पोस्टमॉर्टम साठी त्याचे शव पाठवले होते त्यावेळेस त्याच्या डोक्याला हेड इंजुरी असल्याचे आपल्याला निष्पन्न झाले होते. या अनुषंगाने सुरुवातीला आपण कोपरगाव तालुका police स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर सत्तर पब्लिक दोन हजार चोवीस नुसार आपण एडी दाखल केलेली होती. यानंतर जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट प्राप्त झाला त्याच्यानंतर आपल्याला त्या मुलास मुलाच्या विषयी घातपात झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर आपण तपासाची सूत्रे हलवली. या तपासादरम्यान सी सी टी व्हीचे विश्लेषण करता तसेच इतर तांत्रिक बाबींचा विश्लेषण करता आपल्याला असे आढळून आलेले की त्या गोदावरी नदी पात्रात सापडलेल्या लहान मुलाचे प्रेत हे एक पुरुष आणि एक अनोळखी महिला यांनी तिथे आणून टाकलेले होते आणि त्यानंतर ते तिथून पसार झालेले होते. या घटनेची अधिक माहिती घेत असता आणि अधिक तपास करत असता आपल्याला सदरच्या ही पुरुष आणि ही अनोळखी महिला या सोमनाथ लांडगे राहणार डोराळे यांच्या इथे कामाला असल्याचे समजले. त्यानंतर आपण पुढील तपास करत असता ते तिथून पसार झाल्याचे आपण police पोहोचण्याआधीच पसार झाल्याचे आपल्याला कळाले होते. याच्या अनुषंगाने आपली तपास पथके कार्यरत होती आणि आपण त्या व्यक्तींचा शोध घेत होतो, पण ते पोलिसांना चकवा देत फरार असल्याचे दिसून आलेले होते. यानंतर काल दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील जी महिला आहे, अनोळखी महिला आहे, हिचे आपल्याला नाव निष्पन्न झालेले होते. ती दिंडोरी येथे असल्याची आपल्याला गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळालेली होती. या ठिकाणी कोपरगाव तालुका police स्टेशनचे police निरीक्षक श्री संदीप कोळी यांनी आपली पथके पाठवली आणि तशा वर्णनाची महिला आपल्याला आढळून आली. यानंतर आपण तिला ताब्यात घेतलेलं आहे. तिला विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता तिने तिचा जोडीदार याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली. त्याच्यानंतर आपण त्यालाही ताब्यात घेतलेलं आहे. अशा प्रकारे ही जी घटना होती, हा जो खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता लहान मुलाचा, याच्यामध्ये जे आपले दोन प्राथमिक संशयित होते या दोघांना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि याच्या पुढे आपण अधिक कसून चौकशी करत आहोत.
सर, आरोपींकडे आपण चौकशी केली का आणि हा अ, गुन्हा का घडला, नेमकं काय कारण होतं या मागचं, काय सांगितलं का?
यात आरोपींची निष्पन्न झालेली नावे त्या महिलेचे नाव आहे शीतल ज्ञानेश्वर बदादे आणि जो आरोपी आहे पुरुष आहे त्याचे नाव सागर वाघ असे आहे. हे दोघांचे अनैतिक संबंध होते आणि हा जो मुलगा होता मयत, त्या तो जो त्याचे वय चार वर्ष आणि तीन महिने असे होते, हे आपल्या नंतर निष्पन्न झाले. या अनैतिक संबंधातूनच त्या मुलाचा अडथळा त्यांना वाटत असल्याने त्यांनी सदरच्या मुलाचा खून करून त्याचा मृतदेह गोदावरी नदी पात्रात टाकल्याची प्राथमिक चौकशीत आपल्याला माहिती मिळालेली आहे.
बाईचा मुलगा होता ना तो?
आपल्याला संशयित दोघे होते, त्याच्यातील जी महिला आरोपी आहे शीतल ज्ञानेश्वर बदादे, हिची आपल्याला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती आणि त्याच्यानंतर ते दिंडोरी येथे असल्याचं आपल्याला कळालेलं होतं. आपण त्यांना ही घटना दाख आपल्याकडे खुनाचा गुन्हा दाखल झाल्यापासून बरेच दिवस त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते आपल्याला चकवा देत होते. त्याच्यानंतर जेव्हा आपल्या police पथकाने रात्रीच्या वेळेस जाऊन तिला ताब्यात घेतले आणि तिच्याकडे अधिक विचारपूस केली असता तिने तिच्या जोडीदार आहे, जो साथीदार आहे, त्याच्यासोबतच ती घटना खुनाचा प्र प्रकार केल्याचे सांगितले आणि त्याच्यानंतर तिच्याकडून आपल्याला जोडीदाराची माहिती मिळाली. त्याला आपण नाशिकमधील देवळा तालुक्यातील भौर येथून ताब्यात घेतलेलं आहे.
त्या मुलाच्या.
ही उत्कृष्ट कामगिरी अहिल्यानगर जिल्ह्याचे police अधीक्षक माननीय राकेश ओला सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्रीराम श्रीरामपूरचे अप्पर police अधीक्षक श्री वैभव कलमवर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुका police स्टेशनचे police निरीक्षक श्री संदीप कोळी व त्यांचे सहकारी, याच्यामध्ये महिला police उपनिरीक्षक श्री वैशाली श्रीमती वैशाली मुकणे, police उपनिरीक्षक Kamalakar Chaudhari, police head constable Sandeep Devram Bote, police head constable Madhusudan Dahipale, police constable Navnath Gunjal, police constable Ramesh Zade, police constable Raju Shaikh तसेच अप्पर police अधीक्षक श्रीरामपूर यांच्या कार्यालयातील police कॉन्स्टेबल सचिन धडकट सचिन धनाड यांच्या पथकाने केले असून उपविभागीय police अधिकारी शिर्डी येथील पथकातील श्री इरफान शेख यांनी याच्यात मोलाची कामगिरी बजावलेली आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.